या ठिकाणी आता चौतीस मध्ये सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली लखन ड्रायव्हर बुधावलेवाडीकरांनी. सर्जा सर्जाची गाडी, त्याबद्दल या ठिकाणी लखन ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशेचं पारितोषिक आहे. लखन ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक पस्तीस सुटला.
पस्तीस मध्ये लढत झाली. कोण होणार पस्तीसवा बैलगाडी मालक सेमीला पात्र? इकडं सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचं निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक पस्तीसचा निकाल, पस्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी श्री स्वामी समर्थ शेखर पाटील, करण पाटील, सुपणे आई गावदेव प्रसन्न लाडू ग्रुप भटकळ भटवाळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. वळवा छत्तीस वळवा. छत्तीस मध्ये एकला धनाजी श्रीपती वाघमोडे माळशिरस, दोनला रतन पवार घानंद, तीन वरती नंदिनी विक्रम डोंगरे वाई, चार वरती वज्रेश्वरी प्रसन्न तांबवे, पाच वरती गुरु.